हॅलो, हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी उठून स्वतःचं आवरून घेतलं. स्वतःचं आवरून मला टिफिन बनवायचं होतं, तर मी त्याआधी टाईमच बघला नव्हता. तर टाईम बघलं तर काय 7:30 वाजून गेलते. तर आता म्हटलं टिफिन काय रेडी होणार नाही लेकरायचं, कारण त्याचं टिफिन रेडी करत बसलं तर त्याला उशीर होऊन जाईल. तर म्हटलं टिफिन काय दुपारी देता येईल, पण आता सध्या खायला काहीतरी बनवून द्यावं. तर लगेच इथं भात दिसला, तर भाताला फोडणी मारून घेतली मी. भाताला फोडणी मारून लेकराला खायला दिलं. लेकरं खाजूपत्र इकडं पीठ वगैरे चुरून ठेवला होता मी. की सगळं तर दोघाला पण करावं लागतं. बस एक केसच आहेत जे फक्त आवनीचेच बांधावं लागतात, कारण पार्थचं तर काय बस हात फिरलं की त्याचं होऊन जातं. तिचे केस बांधून झाल्यानंतर चपात्या पण करून घेतले होते मी त्याला सोडून, तेही सोडून यायचे कोणा. चपात्या झाल्यानंतर लगेच इथं चहा घेतला. चहा घेऊन दोघं बी बसून चहा पिऊन घेतले आम्ही आधी. चहा पिऊन घेऊन लेकरायचं आता लगेच दुपारची टिफिनची तयारी करायला घेतली होती मी. आज लेकराला टिफिनमध्ये ना टमाट्याची असं मस्त असं चटणी खायची होती, जे की खायला पण खूप मस्त लागते. तर त्यामुळं माझं पण तोंड खराब पडलं होतं, तर म्हणलं करून घ्यावं आज. तर टमाटे तेलामध्ये मस्त असं फ्राय करून घेतल्यानंतर मीठ, मिरचू, हळद टाकलं त्याच्यामध्ये. टाकून मीठ, मिरचू, हळद पण छान मिक्स होजवणे चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्याला वाटलंच तर झाकून वाफूनसुद्धा घ्यायचं. मग लगे इथं थोडं लसूण पण आधीच मी तेलामध्ये फ्राय करून ठेवला होता, ते सुद्धा सोडून घेतला. प्लेट लावून मी त्याला थोडं अजून वाफून घेतलं. वाफल्यानंतर त्याच्यामध्ये ना चिंचेचे बोटकं टाकायचं, कारण ह्याच्यानंच छान फ्लेवर येतं. या तर भिजून टाकू शकता तुम्ही, नाही गेल्यानं उकळून पण टाकू शकता, तुमची मर्जी. मग लगेच लगेच त्याला पिसून घेतलं. पिसून घेऊन मस्त असं त्याला तडका द्यायला घेतलं. तडक्यामध्ये ना थोडंसं तेल, थोडं वाळली मिरच्या आणि थोडे जिरा राई, थोडंसं कढीपत्ता टाकून घ्यायचं. टाकून मस्त त्याला असं फ्राय करायचं चांगलं असं, जेवढं आपल्याला तडकाचं असं लागते तसं. तडक्याच्या नंतर आता बारी होती टिफिन द्यायची, जे की मला पर्सनली खूप कंटाळा येतो बाहेर जायचा. आता तब्येत खराब असल्यामुळं तर थोडं जास्तच येतो. तर अशी होती माझी आजची सकाळ. Thank you so much for watching my video.